No say. अविनाशने समोर बसलेल्या आदित्यवर नजर टाकली. अविनाश, जुईला काही आयुर्वेदिक मेडिसिन सुरू आहेत का? आदित्यने विचारलं. नो. तू असं का विचारतोय? काही सिरियस आहे का तिच्या रिपोर्ट्समध्ये? अविनाश थोडं काळजीने विचारत होता. ॲक्च्युली तिच्या ब्लडमध्ये काही आयुर्वेदिक औषध ट्रेस झाली आहेत. औषध बाजारात नाही, कोणीतरी स्वतः बनवलेली वाटतात. आदित्य म्हणाला. I don't understand. Avinash थोडं गोंधळत म्हणाला. अविनाश, ज्या काही जडीबुटी आहेत त्या एखाद्या महिलेला फॉल्स प्रेग्नन्सी दाखवतात. म्हणजे कोणी प्रेग्नंट नसेल तरी जर ही जडीबुटी घेतली तरी पुढच्या 2 दिवसासाठी ती बाई प्रेग्नंट आहे असं सगळे दाखवतात. एवढेच नाही तर कधी कधी युरिन टेस्टसुद्धा पॉझिटिव्ह दाखवली जाते. आदित्य म्हणाला आणि अविनाश घाबरला. What do you mean? जुईला हे मेडिसिन मुद्दाम दिले होते? अविनाश थोडं चकित होऊन म्हणाला. मला तर असंच वाटतं, कारण कोण कशाला अशा जडीबुटीपासून मेडिसिन बनवेल? आदित्यनं भुवया वर करून विचारलं आणि आत्ता अविनाश विचारात पडला. त्याच्या कपाळावर आट्या तयार झाली. You are right. माझ्याच घरात कोणीतरी आहे ज्याला जुई घरात नको आहे. त्यानेच हे केलं असेल. आता मी त्याला सोडणार नाही. अविनाश त्याच्या मुठी आवळून म्हणाला. अविनाश, रिलॅक्स. मला वाटतं तू ही गोष्ट घरात कोणाला सांगू नको. जर त्या व्यक्तीला याबद्दल कळलं तर ती सावध होईल आणि मग पुढे? आपल्याला काहीच कळणार नाही. आदित्य. नो, आता मी काहीच करणार नाही. अविनाश म्हणाला आणि त्याने एक नंबर डायल केला. Hello, keep an eye on my family, specially Mr and Mrs Desai. Avinash समोरच्या माणसाला म्हणाला आणि फोन कट झाला. अविनाश, तू तुझ्याच आई-वडिलांवर शंका घेतोय? I mean, त्यांनी हे केलं असेल का? आदित्यने विचारलं. Don't know, पण डॅडला जुई पहिल्यापासून आवडत नव्हती. जुई एकदा डॅडला भेटायला हॉटेलमध्ये पण गेली होती. नेमकं त्यांच्यात काय सुरू होतं I don't know, पण डॅडला जुईला पाहिलं पहिलं पण माझ्यापासून दूर करत होते. कदाचित आत्ता पण. Avinash, relax. I don't think so असं काही असेल. आदित्य म्हणाला. No one can hurt her. आणि आत्ता जुई कोणी आम्हाला हर्ट केलं ना, त्याला यासाठी खूप जास्त पे करावे लागेल. I promise. Avinash रागात म्हणाला. त्याच्या डोळ्यातला राग पाहून आदित्य क्षणात घाबरला. ओके, मी जातो, हॉस्पिटलमध्ये काम आहे. आदित्य म्हणाला. Thanks. Avinash म्हणाला आणि आदित्य तिथून बाहेर पडला. आदित्य जाताच अविनाशने प्रकाशचा नंबर डायल केला आणि त्याला उद्या जितकी इन्फॉर्मेशन मिळाली आहे तेवढी घेऊन यायला सांगितलं. त्याचवेळी देसाई बंगल्यात जुई कल्याणीच्या रूममध्ये आली. पण आज तिचा चेहरा पाहून जुईला थोडं आश्चर्य वाटलं. कारण आज कल्याणीचा चेहरा थोडा सुजल्यासारखा वाटत होता. शिवाय डोळे पण लाल झालेले. जुईने हाक मारली तशी कल्याणी गडबडून गेली. तिने पटकन एका हाताने चेहऱ्यावरून हात फिरवला आणि थोडं हसत तिच्याकडे पाहिलं. तुमची झोप झाली नाही का? जुईने प्रेमाने विचारलं. खरं तर तिच्या तोंडून मॉम ऐकून पुन्हा एकदा कल्याणीला भरून आलं. पण तिने लगेच स्वतःला सावरलं. हो, आत्ताच उठले. कल्याणी जबरदस्त हसत म्हणाली. मग चेहरा असा का असा झाला आहे? जुईने विचारलं. अगं ते मला औषधाची ॲलर्जी आहे, त्यामुळे औषध घेतली की चेहरा सुजतो. कल्याणी खोटं खोटं म्हणाली. मॉम, मला तुम्हाला एक विचारायचं होतं. जुईने विचार करत विचारलं. हां, विचार कल्याणी. जुईने लगेच फोन काढला आणि त्यातला एक फोटो कल्याणीसमोर धरला. हा तोच दाढीवाला माणूस होता जो हॉटेलमध्ये मिसेस देसाईसोबत होता. मॉम, यांना तुम्ही ओळखता का? जुईने कल्याणीचा चेहरा निरखत विचारलं. कल्याणीने फोटो पाहिला आणि आता ते फोटो निरखून बघू लागली. मॉम, मॉम. कल्याणी अजूनही फोनमध्ये निरखून बघत होती. मॉम, ओळखता का? जुईने विचारलं. माहीत नाही, पण चेहरा ओळखीचा वाटतोय. कल्याणी विचार करत उत्तर दिलं. अच्छा, म्हणजे? जुईने एक्साईट होत विचारलं. म्हणजे याची दाढी आणि वरची पगडी काढली तर कदाचित हा त्या प्रभाकरसारखा दिसेल. म्हणजे आता इतके वर्ष झाली त्यामुळे लक्षात नाही, पण तसंच असेल असं वाटतं. कल्याणी डोक्यावर आट्या आणत म्हणाली. आणि आता जुईचे डोळे मोठे झाले. जर हा प्रभाकर असेल तर मिसेस देसाई आणि ती अजून कॉन्टॅक्टमध्ये आहेत. विचाराने जुई शॉक झाली. काय झालं? कोण आहे हा? तू ओळखते? कल्याणीने विचारलं. नाही, ते मैत्रिणीने पाठवला होता, कोणी ओळखीचं आहे का बघ म्हणून. जुईने खोटं उत्तर दिलं. अच्छा. कल्याणी. अच्छा आंटी, प्रभाकर काय करायचे? डॉक्टर झाले होते का ते? जुईने विचारलं. हो, आयुर्वेदिक डॉक्टर झालेला. खूप हुशार होता. काय काय जडीबुटी आणून स्वतः औषध बनवायचा. म्हणजे जेव्हा शिकत होता तेव्हाच त्याला असं वनस्पती आणि त्यापासून औषध बनवणं फार आवडायचं. तो बनवायचासुद्धा. पण तो काय हे सगळं विचारतेय? कल्याणीने जुईकडे प्रश्नार्थक नजरेने पाहिलं.
असंच. बरं मी जाते. तुम्ही आराम करा. जुई म्हणाली आणि त्यांच्या रूममधून बाहेर पडली. ती बाहेर येताच कल्याणी डोळे गच्च मिटले आणि तोंडाला पदर लावून हुंदका आवरला. इकडे जुईने तिच्या रूममध्ये येऊन तिचे ब्लड रिपोर्ट्स काढले आणि ते वाचू लागली. त्यातलं जास्त काही कळत नव्हतं तरी पण ती गुगलवरून बघत होती. पण तरीही तिला त्यातून फारशी माहिती नाही मिळाली. हताश होऊन तिने फाईल खाली ठेवली तर तिच्या मनात काहीतरी आलं आणि तिने आदित्यचा नंबर डायल केला. हॅलो, पलीकडून आदित्यचा आवाज आला. हाय, ते मला माझे ब्लड रिपोर्ट मिळाले पण मला काही कळत नाहीये. तुम्ही सांगाल का त्यात काय आहे? जुई, डोंट वरी. जास्त काहीच सिरियस नाही. आदित्य हसत म्हणाला. मग मी प्रेग्नंट का दाखवत होते? या रिपोर्ट्समध्ये काहीतरी गोंधळ दिसतोय पण मला कळत नाहीये. प्लीज सांगा. जुईने विनंती केली. जुई, ॲक्च्युली तुझ्या ब्लडमध्ये काहीतरी वनस्पतीचे ट्रेसेस मिळाले आहेत. जे फर्स्ट प्रेग्नन्सीसाठी वापरले जातात. त्या वनस्पतीमुळेच तू प्रेग्नंट आहे असं डॉक्टरला पण वाटलं. आदित्य म्हणाला आणि जुई हातातले रिपोर्ट बघत तसेच बेडवर बसली. Thanks a lot. जुई म्हणाली आणि तिने फोन कट केला. आणि वर पाहिलं. समोरच्या आरशात दरवाजा दिसत होता आणि त्या दरवाजामध्ये मिसेस देसाई उभ्या होत्या. ती झटकन बेडवरून उठली आणि मागे वळली. जुई, कशी आहेस? मी दीदीला भेटायला आलेले. तुझ्या रूमचा दरवाजा उघडा दिसला म्हणून म्हटलं तुला पण भेटावं. मिसेस देसाई हसत म्हणाल्या. जुईने जबरदस्ती स्मित केलं त्यांना. तुम्ही भेटा, मला थोडं काम आहे. जुई म्हणाली. मिसेस देसाई हसल्या आणि समोरच्या रूममध्ये गेल्या. नक्कीच मिसेस देसाई आणि तो प्रभाकर अजूनही एकत्र आहेत आणि मला जे काही दिलं गेलं ते या दोघांनीच मला या घरातून बाहेर काढण्यासाठी. हो, असंच झालं. जुई विचार करत दरवाजामधून समोरच्या रूमकडे बघत होती. म्हणजे 15 वर्षापूर्वीसुद्धा कदाचित त्या दोघांनी मिळून आंटीसोबत काहीतरी केल्याची शक्यता नाकारता येत नाही. पण नेमकं काय केलं असेल आणि कसं? हे सगळं अविनाशला नाहीतर त्याच्या डॅडीला कळायला हवं. पण अविनाश सध्या ऑफिसमध्ये बिझी आहे. तर त्याच्या डॅडीला कळायला हवं. त्यांना त्यांच्या चुकीची जाणीव व्हायला हवी. आपल्याला त्यांच्याशी बोलायला हवं. जुई तशीच उभी राहून विचार करत होती. तिची नजर अजूनही समोरच्या रूमवर होती. थोड्याच वेळात मिसेस देसाई बाहेर आल्या. तरी पुन्हा एकदा तिला पाहून स्मित केलं आणि निघून गेल्या.
आता मात्र जुई रूममधून बाहेर पडली आणि तिने कल्याणीच्या रूममध्ये डोकावलं. कल्याणी बेडवर बसून खिडकीतून बाहेर बघत होती. ती व्यवस्थित आहे बघून जुईने सुटकेचा निःश्वास सोडला आणि आता मिस्टर देसाईंना फोन लावला. हॅलो. पलीकडून मिस्टर देसाईंचा आवाज आला. हॅलो अंकल, मी जुई. मला तुमच्याशी थोडं बोलायचं होतं. जुईने विचारलं. Come to my room. त्यांचा आवाज आला. तुमच्या रूममध्ये नको, आपण बाहेर कुठे भेटूया का? जुईने विचारलं. कारण त्यांच्या रूममध्ये मिसेस देसाई असण्याची दाट शक्यता होती. त्यामुळे त्यांच्याशी बोलताच येणार नव्हतं. का? मिस्टर देसाईंनी आश्चर्याने विचारलं. अंकल, मला आंटीबद्दल बोलायचं आहे. सुनंदा आंटी आणि कल्याणी आंटी दोघींबद्दल काहीतरी सांगायचं आहे. जुई इकडे तिकडे बघत म्हणाली. Okay fine, meet me tomorrow. आता मी मीटिंगसाठी चाललो आहे मिस्टर देसाई. तिने आता अविनाशला फोन केला पण त्याने रिसीव्ह केला नाही. मीटिंगमध्ये असल्याचा मेसेज आला. ती थोडं हताश झाली. रात्री आपण त्याच्याशी बोलू म्हणून तिने तो विषय तिथेच सोडला. तसेच उद्या मिस्टर देसाईंना ती बोलणारच होती. उर्वरित भाग लवकरच. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.